Intro.
नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आवळ्याच्या वेगवेगळ्या औषधी उपयोगांबद्दल जाणून घेणार आहोत. आवळ्याचे झाड अनेकांच्या बांधावर किंबहुना सामाजिक वनीकरणातून औषधी वनस्पतीच्या लागवडीला प्रोत्साहन दिल्याने अगदी सर्वत्र उपलब्ध असते. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये आवळ्याला मोठ्या प्रमाणात फळे येतात. या फळांचा मुरांबा, आवळा कँडी आणि इतरही अनेक औषधांमध्ये वापर केला जातो. या आवळ्याचे काही आजारांवरील सोपे घरगुती उपयोग आज आपण जाणून घेणार आहोत. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमच्या असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ताज्या आवळ्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आवळ्यामधील व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमालीची वाढवतात, जेणेकरून सर्दी, खोकला आणि इतर व्हायरल इन्फेक्शन सहजासहजी होत नाही. आणि सर्दी खोकला असेल तर अशा वेळी एक चमचा आवळ्याचा रस आणि त्यामध्ये एक चमचा मध मिसळून सकाळ संध्याकाळ पिल्याने सर्दी खोकला पूर्णपणे नष्ट होतो. अनेक मुलांची एवढेच काय पण मोठ्या माणसांची देखील स्मरणशक्ती कमी असते. अशा व्यक्तीने देखील ताज्या आवळ्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यासाठी आवळ्याचा फार उत्तमरित्या वापर करता येतो. यासाठी कारल्याचा रस आणि आवळ्याचा रस एकत्र करून सकाळी उपाशीपोटी आणि संध्याकाळी जेवणाआधी दोन दोन चमचे पिल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास याची मदत होते. चेहऱ्याचे तेज जाऊन चेहरा सुकलेला निस्तेज वाटत असेल तर तुम्ही आवळ्याचे सेवन करा. काही दिवसाच्या नियमित वापराने तुम्हाला याचा नक्की रिझल्ट दिसून येईल. खोकला, दमा किंवा छातीतील कफ नष्ट करण्यासाठी आवळ्याचा रस, कच्च्या हळदीचा रस आणि मध समप्रमाणात घेऊन या मिश्रणाने गुळण्या करून यामधील अर्धा कप मिश्रण प्यायल्याने दमा, अस्थमा, घशातील इन्फेक्शन आणि खोकला हळूहळू कमी होत जातो. अनेक लहान मुलांना उशिरा दात येतात. दात आल्यानंतर देखील ते सतत किडतात किंवा अनेक व्यक्तींची हाडे कमजोर असतात, कॅल्शियमची कमतरता असते. अशा व्यक्तींनी देखील आवळ्याचा रस आणि मध समप्रमाणात घेऊन दोन चमचे या प्रमाणात काही दिवस सेवन करावे. उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी सकाळ संध्याकाळ आवळ्याचा रस पिल्याने रक्तदाब तर नियंत्रणात राहतोच, याशिवाय रक्ताभिसरण देखील सुरळीत होते. आवळ्यामध्ये आयर्न मुबलक प्रमाणात अस-, असल्याने ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता असणाऱ्या व्यक्तींनी आवळ्याचा रस, आवळ्याचा मुरंबा, आवळा कँडी अशा अगदी कोणत्याही स्वरूपातील आवळ्याचे सेवन करावे. आवळ्याचा ताजा रस जेवणानंतर पिल्याने अपचन, बद्धकोष्ठ आणि पोटाच्या इतर सर्व समस्या उद्भवत नाही. याशिवाय यामुळे केसांना देखील मजबूती मिळून केस दीर्घकाळ काळे राहतात. आवळ्याचा रस नियमित पिल्याने रक्तशुद्धी होऊन खाज, खरूज, नायटा, गजकर्ण, सोरायसिस, डोक्यातील कोंडा हे पूर्णपणे नाहीसे होतात. ज्या व्यक्तींना वीर्याच्या समस्या आहेत किंवा ज्या महिलांना मासिक पाळीच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी आवळ्याचा रस नियमित काही दिवस घेतल्याने निश्चितपणे फायदा होतो. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील शेअर करा. धन्यवाद.